नमस्कार माझे नाव शशिकांत नाईक आणि हा धडे ग्रामपंचायत सावडे वाटाराचा पंच सदस्य आज आमचा माननीय आमदार सावडे सावड्डे मतदारसंघात गोय राज्याचा स्पीकर असेंब्लीचा स्पीकर गणेश गावकर हेजा आज वाढदिवस त्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देवा लागी मागता की त्या उदंड आयुष्य आरोग्य दिवचे जेणेकरून मतदार मतदारसंघाची जी आसा ती हाही नेटान जातली आम्ही डॉक्टर गणेश गावकर म्हणलं की तेका एक लीडर लिडर म्हणून सदांच तो ज्या या मतदार मतदारसंघात दोन पाटी आमदार झाला आणि दोन दोन पार्टी कारगतीत त्याने जयती विकासची कामं ह्या सावटे मतदारसंघात केले कडे असा आणि जे जे विजन आसा त्या विजना प्रमाणे मतदार सावड् ते हाडपाचो यत्नय जावन असा खास करून पोवार ज्या वाडाक हांव प्रतिनिधित्व करता ते आमचे सावडेचे आराध्य दैवत नानाथ बेताल देवस्थान हा जर तुम्ही ज्यांना येले जर ते सुशोभीकरण इतके सुंदर रीती ज्ल्लेकडे असा किंवा तुम्ही चिल्लमाल गावात जर केले तर चर्चे सातरी मिसांचे सुशोभीकरण इतले सुंदर रिती जल्लेकडे असा की एक प्लेस आज म्हणून त्या डॅव्हलप झालेकडे असा असे विजनरी लिडरात परतून एक देवा लागी मागतात की त्यांना आरोग्याक सुखसंधान सगळे दिवचे आणि त्यांना परत एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतात